रामकृष्ण हरी का म्हणतात? आयुष्यात सुखी व समाधानी होण्यासाठी रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार फार गरजेचा आहे.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म.
आणि आता भोसरी ते पंढरपूरच्या वारीला आम्ही चाललोय. तर आता आम्ही कुठपर्यंत जाणार आहे? दगडूशेठपर्यंत आम्ही जाणार आहे आज, कारण की विठ्ठलाच्या चरणी आमचे जे दोन जेवढी मदत होईल तेवढी आम्ही केली आहे. तर आज आम्ही सर्व चाललोय वारी वारीसाठी. हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत, हे आपले सगळे वारकरी मंडळी आहेत, हे माझे फ्रेंड आहेत, हे आपले वारीचे सगळे भक्त आहेत. त्यानंतर आमचे सर पण आहेत इकडं, एक मिनिट, आमचे सर आहेत. सगळे आम्ही फिरायला चाललो. माऊलीच्या कृपेने आम्ही पोलीस भरतीचे सर्व पोरं, सर्व मित्र ह्या वर्षी पोलीस होणार आहोत. तरी पण आमची प्रॅक्टिस सगळं एकदम जोमात चालू आहे. तरी आम्ही सर्व इकडं वारीसाठी आता मध्ये विश्रामवाडीपर्यंत आलो आहे. हे आमचे सर आहेत.
वारीपर्यंत आमचा ग्रुप खूप छान पद्धतीने चालला आहे. पालखी पण चालली आहे, माऊलींची पालखी वगैरे पण गेली. आता खूप अशी गर्दी झालेली आहे.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही.
हे आमचे मॅगझिन चौकातले माऊली आहेत. माऊली, तुम्हाला आज वारीमध्ये येऊन कसं वाटलं माऊली?
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही.
हा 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 असं आहे का?
याचंच आमचं सुख समाधान आहे. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
पांडुरंगाच्या भेटीसाठी आम्ही दरवर्षी हा आमचा पालखी सोहळा आम्ही मॅगझिन चौकापासून वारकऱ्यांना जेवढी मदत होईल तेवढी करतो आणि आम्ही पण दगडूशेठ ते गणपती बाप्पा यांच्यापर्यंत पायी जातो आणि आमची जी भक्ती आहे ती भक्ती भावना आणि सगळं आम्ही देवाचं नामस्मरण करत दगडूशेठपर्यंत जात असतो. आणि आपले वारकरी मंडळी सर्व देवाचं नामस्मरण करत करत पंढरीला चालले. आणि या योगायोगाने एवढं छान गाणं लागलंय, नाम तुझे घेता देवा होईल समाधान. खरंच ते नाव जसं म्हटल्यानंतर समाधान वाटतं. आणि खूप छान असे स्टॉल लागले सर्व भक्तांना या ठिकाणी आपले नगरपालिका वगैरे सर्व मदत करतात. हे आमचे मित्र आहेत,
दर्शनाची आस कधी थांबायाची
हे वारीचे सगळे आमचे मित्र मंडळी आणि वारीचा हा माहोल आहे. आज खूप आनंद आनंद पसरला आहे सगळीकडे.
विठ्ठला
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हा पताका घेऊन सण वारकरी आपल्या पंढरीला चालले. हा पताका म्हणजे आपल्या हिंदू धर्माची शान आहे. या पताकामुळे आपले वारकरी हा पताका असा ओपन करून का चालले की वारीला भेटण्यासाठी, पांडुरंगाला भेटण्यासाठी, पांडुरंगा चरणी आपलं सुख दुःख सांगण्यासाठी वारकरी माझा शेतकरी राजा पांडुरंगाला भेटायला चालला आहे. आणि हा पताका शेवटी पंढरपुरीला पोहोचल्यानंतर पताका बंद करून ते येणार आहेत. तसंच पंढरपुराला सगळी वारी चालली आहे. तिथं सर्व सोय झालेली आहे. ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं इथे लागलेलं आहे.
एक वार रूप दिसल
मित्रांनो, छान असा प्रवास चाललाय आमचा. या प्रवासात खूप वारकरी, खूप संत आम्हाला मिळाले आहेत आणि त्यांच्या भेटीमुळे आणि या ठिकाणी छान असा जेवणाचा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. तर आम्ही आता सर्वजण इथं थोडं जेवण करणार आहोत. सगळे पंगत वगैरे बसलेले इथं. छान माऊलींचं खूप सहकार्य आहे माऊली वारकऱ्यांना. तसंच आम्ही चाललोय आता पुढं. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.
वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.